दंडवत प्रणाम. Sunil Varpe या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या ठिकाणी <clears throat> मी महानुभाव पंथ हे गीत गाणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास आपण ह्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर चला ऐकूया महानुभाव पंथ गीत. सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ महानुभाव पंथ, सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ महानुभाव पंथ, स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत, स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत. पाप हिंसा नाही आमुच्या धर्मात, पाप हिंसा नाही आमुच्या धर्मात, सांगा असा धर्म आहे का जगात, सांगा असा धर्म आहे का जगात. आकाशवाणी देते आमचे साधू आणि संत, आकाशवाणी देते आमचे साधू आणि संत, स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत, स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत. सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ महानुभाव पंथ, सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ महानुभाव पंथ, स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत, स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत. भेदभाव नाही आमुच्या धर्मात, भेदभाव नाही आमुच्या धर्मात, श्री चक्रधरांची हीच पुण्याई, श्री चक्रधरांची हीच पुण्याई. मानाने जगतो आम्ही मनी नाही खंत, मानाने जगतो आम्ही मनी नाही खंत, स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत, स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत. सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ महानुभाव पंथ, सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ महानुभाव पंथ, स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत. स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत. गंगा तीरी जाऊनी स्वामी फिरोनी, गंगा तीरी जाऊनी स्वामी फिरोनी, फुला परी फुलले आमुचे जीवन, फुला परी फुलले आमुचे जीवन. लाजू नको रे भक्ता करी दंडवत, लाजू नको रे भक्ता करी दंडवत. स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत. स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत. सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ महानुभाव पंथ, सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ महानुभाव पंथ. स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत. स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम.